नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6500 पार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6500 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6500 पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6500 पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि देशामध्ये सध्या हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे, या सर्वांचा परिणाम आता भविष्यात हरभऱ्याच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6500 पार? चला बघूया.
मागणी पुरवठ्याच्या स्थितीचा जर विचार केला तर आजच्या कंडिशनला गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये हरभऱ्याची आवक ही कमजोर आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विक्री ही कमी होत आहे. यामागचं कारण यंदाची असणारी हरभऱ्याच्या पेरणीतील तफावत आणि झालेली उत्पादनातील घट व सोबतच या वर्षी हरभऱ्याचा शिल्लक साठा सुद्धा कमी आहे आणि तुरीकडून सुद्धा चांगली मागणी मिळत आहे. या सर्व कारणांमुळे हरभऱ्याचा बाजारभाव तेजीत राहण्याची शक्यता आहे. या तेजीमध्ये जर मे महिन्यात हरभऱ्याचा बाजारभाव 6500 पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग हरभरा विक्री करण्याचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला आहे की बाबांनो, भविष्यात हरभऱ्याच्या भावात चांगली तेजी येणार आहे, म्हणून सध्या जर पैशाची फार गरज असेल तर आपण या ठिकाणी 5300 ते 5800च्या दरम्यान 20-25% हरभरा विक्री करा. शिल्लक राहिलेला 75% हरभरा येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपल्या या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.